भेटी लागी जीवा लागलीसे आस.
ज्ञानोबा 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 माझा ज्ञानोबा सखा ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा आलाय ज्ञानोबा माझा ज्ञानोबा सखा ज्ञानोबा आलाय ज्ञानोबा माझा ज्ञानोबा माझा ज्ञानोबा सखा ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा आलाय ज्ञानोबा माझा ज्ञानोबा सखा ज्ञानोबा आलाय ज्ञानोबा माझा ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची पालखी pandharpurकडे प्रस्थान करत असताना ती पालखी आता पिलीवमध्ये पोहोचलेली आहे. पालखीमध्ये हजारो भाविक आहेत. पिलीवमध्ये स्टँडवरती पालखी पोहोचल्यानंतर ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्यावरती नितांत श्रद्धा असणारे अविनाश जेऊरकर आमच्या समेत आहेत आणि या ठिकाणी पालखीचं उभं रिंगणही होणार आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. जेऊरकर साहेब नमस्कार. आपण दरवर्षी पालखीची सेवा करता, वारकऱ्यांची सेवा करता, आपणास ही सेवा करण्याचा आनंद मिळतो, याचं कारण काय?
आनंद मिळतो म्हणजे ज्या ज्या वर्षी मी पालखीची सेवा केलेली आहे त्या त्या वर्षी माझे कुठलंही मोठं माझ्यावर संकट आलेलं त्या दिवशी महाराजांच्या कृपेनं संपलेलं आहे आणि या सगळ्यांच्या सहकार्याने मला महाराजांची सेवा करण्याची संधी मिळते. म्हणजे ज्या वर्षी मी पालखीचं स्वागत करतो किंवा काय सेवा करतो महाराजांची त्या त्या वर्षी माझं एक कुठलंही संकट असेल किंवा एक चांगलं वर्षातलं एक सुंदर काम होतंय त्या वर्षी.
तुम्ही तुमचा व्यवसाय करत आहात आणि राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही कसा तुमचा प्रवास झाला ते सांगा जरा.
मी 15 वर्षापूर्वी पहिल्यांदा ग्रामपंचायत सदस्य झालो महाराजांच्या आशीर्वादाने, कृपेने. आणि मी गावात आज माझं काहीही नसताना, ह्या गावात आम्ही काहीही नसताना पूर्वी आमचे आजोबा वगैरे जगायला आलेले ह्या गावात, पण महाराजांच्या आशीर्वादाने मी आज माझी बायको तिसऱ्यांदा ग्रामपंचायत सदस्य झाली आणि गावात एक नंबर मतांनी महाराजांच्या आशीर्वादाने ती निवडून आलेली आहे.
आज तुम्ही वारकऱ्यांची नक्की काय सेवा करणार आहात?
आज मी वारकऱ्यांची जे काही हे मला सेवा करण्याची संधी देतील किंवा हे जे काय सांगतील, आणि सगळ्यात महत्त्वाचं आज मी वारकऱ्यांचं म्हणजे पालखीचं महाराजांचं स्वागत करणार आहे चांगल्या पद्धतीने.
महाराजांच्या पालखीचं आपण स्वागत करणार आहातच, ते कशा पद्धतीनं आणि कसं करणार आहे तेवढं सांगा.
आज महाराजांच्या पालखीत जे तुळशी वृंदावन घेऊन महिला आहेत त्यांचा मी व माझी अर्धांगिनी मिळून यथोचित सन्मान करणार आहे. त्यांना साड्या वगैरे देऊन त्यांची ओटी भरणार आहे व यांचे जे संचालक मंडळ आहे त्या सगळ्यांना फेटे व फटाक्यांची आतिषबाजी तसेच फुलांचा वर्षाव याच्यात मी महाराजांच्या पालखीचं स्वागत करणार आहे.
वा वा, अतिशय देखणा सोहळा. पालखी pandharpur कडे प्रस्थान करत असताना महाराजांच्यावरती श्रद्धा असणारी अविनाश जेऊरकर साहेबांसारखी अनेक माणसं गावोगावी महाराजांचे शिष्य आहेत, अनुयायी आहेत आणि त्या निमित्तानं पालखीच्या या वारीमध्ये समाविष्ट असणाऱ्या सर्व वारकऱ्यांची चांगली सेवा या ठिकाणी घडत आहे.
सीताराम रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय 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 राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय राम श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.